वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. अ, मी खरंच खूप टेन्शनमध्ये आहे. एक आई म्हणून मला खूप टेन्शन आलेलं आहे आणि माझी लाईफ डॉक्टरने नक्कीच बघावी आणि सावध व्हावं असं मला वाटतंय. कारण काय माहिती आहे का की अ, ज्या पण काही गोष्टी झाल्या, म्हणजे ज्या पण काही डॉक्टरने केल्या, त्या एक आई म्हणून तर मी अ, त्याला कधीच अ, म्हणजे कन्सिडर नाही केलं, माफही केलेल्या आहेत. कारण मी आई आहे. मी अ, त्रास सहन करू शकते, मी कारावास सहन करू शकते, पण मी अ, जे आता काय म्हणजे कसं झालं ना की जे काय विरोधक आहेत त्यांनी अशा प्रकारे डॉक्टरचा उपयोग केला आहे की डॉक्टरवर केसेस झालेल्या आहेत आणि त्या केसेसचा निकाल ला लागणार आहेत. आणि कुठेतरी ही गोष्ट अ, मला एक आई म्हणून मला ते हे नाही होत, ते सहन होत नाही. हां, मी माझ्यावर अ, बऱ्याच केसेस होत होत्या आणि खूप षडयंत्र होत होते, म्हणून कुठेतरी मला थोडंसं कसं बघा, कुठलीही आई आपली मुलं जेव्हा भरकुट भरकटतात त्यावेळेला ती आई आहे ना, त्या आपल्या मुलांना त्याच्यातून वाचवण्यासाठी कधी मवाळ भूमिका घेते तर कधी अ, कडक भूमिका घेते. मी अ, डॉक्टरने माझ्यावर केलेल्या केसेसमुळे मी आत गेले अकरा महिने, मग मी बाहेर आली. पुन्हा माझ्यावर तिने दोन केसेस केल्या, मी पुन्हा दहा पंधरा दिवसासाठी आत गेली. पुन्हा मी मला जामिनावर माझी मुक्तता झाली. तर मी आई आहे म्हणून मी सहन करू शकते, सहन केलं, पण तिच्या या गोष्टीला कुठेतरी आळा बसावा म्हणून मी काही तक्रार अर्ज तिच्या विरोधात केले. परंतु तक्रार अर्जावर कारवाई व्हावी अशा प्रकारचं मी कुठेच म्हणजे तेवढं मी मनावर घेतलं नाही. कारण ठीक आहे, आता ती चांगलं व्हिडिओ टाकते, चांगलं वागते, मला असं वाटलं की चांगलं वागते तर प्रॉब्लेम नाही. पण आजची ही जी लाईव्ह आहे ती फक्त आणि फक्त ह्याच्यासाठी आहे का काही गोष्टीला तिने सावध व्हावं एक आई म्हणून मला वाटतंय. कारण एका मुलीला वाढवणं, एक एकटीनं वाढवलं, जसं तिची मेहनत आहे तिचं आयुष्य म्हणजे ती डिग्री घेण्यामध्ये, तशी कुठेतरी माझीसुद्धा मेहनत आहे. माझंसुद्धा तिने स्वप्न जे मी बघितलं होतं की तिने अशी डिग्री घ्यावी, ते तिने घेतलेली आहे आणि ते कुठेतरी डिस्ट्रॉय होतं आहे असं मला वाटतं. कारण हे सगळ्या गोष्टी लोकांच्या नादाला लागून त्या सर्व गोष्टी होत आहे. आता काही गोष्टी मला अशा कळालेल्या आहेत की जे तिने घर आता घेतलेलं आहे ते डान्स बार व्यावसायिकाने तिला दिलेलं आहे आणि तेच घर त्याने डान्स बार व्यावसायिकाने एक दुसऱ्या व्यक्तीला दिलं होतं. आणि तो व्यक्ती जो ती शाळा आहे, जी शाळा त्याने कब्जा केलेली आहे माटा स्कूल, त्या माटा स्कूलच्या बदल्यात मोबदल्यामध्ये ते घर दिलं गेलं होतं आणि तेच घर त्याने आता डॉक्टरला दिलेलं आहे आणि तिला हे फसवण्याचं षडयंत्र आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. कारण त्याचं जे अपोजिटमध्ये जे पिटिशन होतं, म्हणजे जी तक्रार टाकलेली वन फिफ्टी सिक्स थ्रीची, गुन्हा दाखल होण्यासंदर्भात. त्या सं त्याच्याबदले जे ऑर्डर्स आहेत ते अशा पद्धतीने निघू शकतात आणि डॉक्टरवरती केस होऊ शकते आणि हे डॉक्टरला फसवत आहेत. कारण का की हे डान्स बार जो व्यावसायिक आहे त्याला काय गरज आहे ते घर देण्याची? जर तिने आपल्या हिमतीवर घर घ्यावं, कारण आपलं प्रोफेशन चांगलं आहे, आपण चांगलं कमवू शकतो आणि त्याच्यावर तिने घर घ्यावं. असं जे कोणाला एक घर दिलं होतं ते घर तिने आपल्या नावावर करून नाही घ्यायला पाहिजे. कारण का की ते घर त्याने ऑलरेडी अगोदर ते दुसऱ्या कोणाला दिलं होतं, म्हणजे ऑलरेडी अगोदर ते घर काहीतरी माता म्हणून आहे त्याच्या नावाने त्याने दिलेलं, त्याच्या स्कूलच्या बदल्यात, कब्जा करण्याच्या बदल्यामध्ये ते घराचं अमिष त्या एका व्यक्तीला दिलं होतं आणि नंतर ते घर आता त्याने पुन्हा डॉक्टरला दिलेलं आहे. आणि त्याचा जो ऑपोजिशन आहे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये जे त्या डान्स बार व्यावसायिकाच्या विरोधामध्ये लढत आहेत त्या व्यक्तीने गु जो गुन्हा दाखल करण्याचं ॲप्लिकेशन टाकलेलं आहे कोर्टामध्ये, त्याची ऑर्डर ही विरोधात निघू शकते आणि त्याच्यामध्ये त्याने डॉक्टरचं सुद्धा नाव टाकलेलं आहे. त्याच्यामुळे एक आई म्हणून मला खूप टेन्शन आलेलं आहे. त्या पिटिशनरशी माझं आता बोलणं झालं तर त्याला मी तर विनंती केलीच आहे का मी म्हटलं की ही माझी भरकटलेली पोरगी आहे, हिला काय कळत नाही आहे, काय करायला पाहिजे काय नाही करायला कळत नाही आहे आणि मला एक आई म्हणून त्रास होतो आहे, तर तुम्ही प्लीज माझा त्रास देऊ शकता. आणि ती जर ही लाईव्ह ऐकत असेल तर तिने ते घर अशा पद्धतीनं, तिला मी ऑलरेडी घर दिलेलं आहे बरोबर, तिला मी अठराव्या वाढदिवसा दिवशी एक फ्लॅट दिलेला आहे. मग जर ते एक फ्लॅट दिलेला आहे ते तिच्या ताब्यातही आहे अजूनही बरोबर, त्याचा स सगळ्या गोष्टी तिचं ती काय रेंटवर दिलं आहे ते सुद्धा तिच्या ताब्यात आहे. मग तिने डान्स बार व्यावसायिकाने दिलेलं घर का घ्यावं? आणि बरं ते घेतलं तर घेतलं तर त्याच्यामध्ये ती फसू शकते, अडकू शकते आणि हे तिला अडकवणार आहेत हे तिला कळालं पाहिजे. कारण तिला कळत नाही आहे ती काय करते हे तिला कळत नाही आहे. तर तिने ह्या जर लाईव्ह बघितली तर ते घर अशा पद्धतीने घेऊ नये, कायदेशीर घ्यावं, हे लोक तुला फसू शकतात. पण मी काय म्हणते की जर आपण एखादं आपलं प्रोफेशन चांगलं असेल, आपण जर दोन दोन एक दीड लाख रुपये कमवतोय आणि आपल्या नावावर ऑलरेडी आपल्या आईनं घर दिलेलं आहे, है ना, तर मग असं डान्स बार व्यावसायिक जो की आपल्या आईच्या विरोधामध्ये असेल त्याच्याकडून घर घ्यायचं गरज काय? तो घर दिलेलं नाही आहे त्याला, काय लय उतू नाही गेलेलं आहे.
दर घर देण्याच्या पाठीमागे कारण काय की तिला फसवलं जाते आणि त्या संदर्भातली ऑर्डर ही आज नाही तर उद्या निघेल, ती ऑर्डरवर आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर ही आरोपी म्हणून त्याने मेन्शन केलं आहे. तर कुठेतरी मला असं वाटतं तिने ह्या लाईव्हच्या माध्यमातून, जे मी लाईव्ह घेतली आहे त्या लाईव्हच्या माध्यमातून तिने ह्या सगळ्या गोष्टी करू नये. मी कुठलाही लढा लढू शकते, कुठलाही टेन्शन संघर्ष करू शकते, पण ती जिथे माझ्या लेकराला प्रॉब्लेम होईल असं काय होत असेल तर मला थोडंसं आई म्हणून टेन्शन मला नक्कीच आलेलं आहे, म्हणून मी लाईव्ह घेतलेली आहे. काय म्हणाली ताई? आंटी काकी जय भीम, काळजी घ्या. प्रीत कौर. हो, पण आई म्हणून तुम्हाला स्वतःवर प्लीज कंट्रोल करा. नाही, मी कंट्रोल करते, पण काय आहे ना की ती जर ही लाईव्ह बघत असेल, तिने तिने त्या घराचा विषय क्लिअर करावा, रीतसर कायद्याने घर तिला घ्यावं, कारण कुठेतरी अडचणीमध्ये तिला हे लोक फसवणार आहेत, हा डान्स बार व्यावसायिक वगैरे, तर तिने फसू नये. ताई तुमचे गाव कोणतं तालुका? तर ठीक आहे, मी पाच वाजता आता झालं माझं कोर्टाचं काम, मी घरी जाते आता. थोडीशी मला काही घराच्या वस्तू घ्यायच्यात म्हणून मी थोडं बाजार करेल आणि घरी जाईल आणि मग पाच सहा साडेपाच वाजता लाईव्ह घेईल. तर बस मला टेन्शन आलं, माझा तिचा सं संवाद नाही आहे, माझा तिचा संपर्क नाही आहे, त्याच्यामुळे मला कुठेतरी या लाईव्हच्या माध्यमातून तिला सांगू इच्छिते मी की हे जेवढे पण लोक आहेत दोन नंबरवाले, त्यांच्या संपर्कात येऊन आपलं आयुष्य बर्बाद करू नये. ऑलरेडी भरपूर बर्बाद केलेलं आहे, अजून अजून बर्बाद करू नये. म्हातारीने हे आधीच फ्लॅट सांगितलं तर मला फ्लॅटचं हे माहीत नव्हतं. मला असं वाटलं की तिने फ्लॅट म्हणजे असं घेतलं असेल, हप्त्यावर वगैरे घेतलं असेल असं मला वाटलेलं, मला हे माहीत नव्हतं. मला हे माहीत दिलेलं आहे म्हणून हे मला आज कन्फर्म झालं, कारण डान्स बार व्यावसायिकाचा जो विरोधक आहे, ज्या शाळेमधल्या मॅटरमधला, त्या मॅटरमधल्या विरोधकांनी मला आज इथे सांगितलं की असं असं ते फ्लॅट आहे आणि त्या फ्लॅटचं रिकव्हरी म्हणजे त्याच्यावर रिकव्हरीचं ऑर्डर निघतं आहे, कारण का की त्या शाळेच्या बदल्यात मोबदल्यात तो फ्लॅट दिला गेला होता आणि त्या डान्स बार व्यावसायिकावर त्या शाळेबद्दल ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्याच्यामुळे ते रिकव्हरीमधलं फ्लॅट तिला दिलेला आहे, ती तिथे राहते. तर मला माहिती नाही ते काय रेंटवर दिले, विकत दिले, कसं दिले, मला काहीच माहिती नाही आहे. मला एवढं फक्त म्हणायचं आहे की या दोन नंबरवाल्यापासून व्हाईट कॉल डॉ व्हाईट कॉलर डॉक्टरने दूर राहावं, एवढं व्हाईट कॉलर डॉक्टरने दूर राहावं या दोन नंबरवाल्यापासून. हे कुठलं शहाणपण नाही आहे की डान्स बार वगैरे, भूमाफिया वगैरे यांच्याशी अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं म्हणजे व्यवहार करायला नाही पाहिजे. फक्त माझे विरोधक आहेत म्हणून ते तुला एंटरटेन करत आहेत, ते एंटरटेन नाही करत आहे, तुझा वापर करतात आहे आणि तुला अडचणीमध्ये आणणार आहे. तर आराध्या विकत विकत दिलाय तर तो विकत नाही देऊ शकत ना, कारण विकत कसा काय देऊ शकतो तो फ्लॅट? आणि जर विकतच फ्लॅट घ्यायचा आहे तर मग त्या डान्स बारचा का घ्यायचा, ज्याच्यामध्ये लिटिगेशन्स असेल ते का घ्यायचं? दुसरीकडून पण घेऊ शकतात ना. हे विकत दिलेलं आहे की नाही दिलेलं आहे मला माहीत. बरं विकत दिलं तर मग पैसे कुठून आणले? बरं जर पैसे आणले तर मग विकत घेतला तर मग असे लिटिगेशनवाले फ्लॅट का विकत घ्यायला पाहिजे? चांगले फ्लॅट घेऊ शकतात ना विकत. आता तो फ्लॅट तो विकू शकत नाही, कारण ऑलरेडी त्याने तो फ्लॅट दुसरं कोणाला तरी दिलेला, त्या व्यक्तीने सुद्धा ग इथे कोर्टामध्ये पिटिशन टाकलेली आहे. मग असे कॉम्प्लिकेटेड फ्लॅट्स का विकत घ्यायचे? जर पैसे देऊनच घ्यायचे तर मग चांगल्या ठिकाणी घ्यायचं ना. हे पैसे न दिले न देता, बरं फ्लॅट घ्यायची काय गरजच नाही आहे ना, तुला ऑलरेडी फ्लॅट दिलेला आहे ना बाई, तुला अठराव्या वाढदिवसाला एक गिफ्ट केला आहे ना फ्लॅट, मग हे सगळ्या कॉम्प्लिकेशन्समध्ये काय यायचं? आणि जर विकतच घ्यायचं तर दुसरं कोणाच तरी विकत घ्यायचं ना, जे एकदम त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स नसतील, लिटिगेशन्स नसतील, ते घ्यायला पाहिजे ना. एक वरस पहिलं पैस नोकरी ठिकाणा नव्हता म्हणा. त्यांना जिंदगी नाही, तिनं तिला काम ह्या लोकांनी करून दिलं तर ती काम करेल. माझा मुद्दा फक्त इथं एवढाच येतो, बाकीचे काय मला मुद्दे नाही माहीत. मला मुद्दा माहिती आहे की जे फ्लॅट ज्या फ्लॅट विकत घेतले आता ते फ्लॅट लिटिगेशनमधलं आहे आणि हे लोक तिला अटकवण्यासाठी त्या ऑलरेडी त्या मॅटरमध्ये हिला आरोपी म्हणून पार्टी बनवलेलं आहे. आज उद्या ते विरोधामध्ये जर त्या सगळ्या गोष्टी झाल्या तर मग काय होणार? मी कितीतरी म्हणजे मी स्वतः त्रास घेऊन हिला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण ह्या हिला या शेख चिल्लीला कधी कळणार आहे? त्रास होतोय सगळ्या गोष्टीचा मला. त्या म्हातारीला काय माहिती आहे, कुत्रीला, हरामखोर बाईला, तिने तर सगळं वाटोळं केलंय. तो एक प्रॉपर्टी तुम्ही चार लोकांना विकू शकता का? नाही ना. एक प्रॉपर्टी जर असेल ती चार लोकांना विकू शकता का? बरं चार एक प्रॉपर्टी चार लोकांना विकू शकत नाही. आणि ती प्रॉपर्टी जर तुम्ही कोणाला दिली असेल त्या शाळेच्या बदल्यात, जी शाळा त्याने कब्जा केली आणि ते मॅटर सगळं कोर्टात चालू असेल, तर शहाणा माणूस अशा प्रकारचे क प्रॉपर्टीज घेणार नाही ना. घेऊ शक घेईल का? नाही घेणार. तर माझं असं म्हणणं आहे की जर ते प्रॉपर्टीमध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर ती इन्व्हॉल्वमेंट काढून घ्यावी आणि दुसरीकडे कुठेतरी प्रॉपर्टी घ्यावी. आणि नाहीतरी तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला ऑलरेडी मी प्रॉपर्टी अठराव्या वाढदिवसाला एक दिलेली आहे. तर आता तुम्ही रीतसर चांगलं कामधंदा करून आपली प्रॉपर्टी कमवा. अशा the dance प्रॉपर्ट्या घेऊ नका.
बस मी एवढंच बोलते. स्ट्रेस घेऊ नका मॅडम. नाही, मला इतर दुसऱ्या कुठल्या गोष्टीचं स्ट्रेस नाही आलं, पण मला ह्या गोष्टीचं आत्ता मला ती ते मॅटर होतं ना आज कोर्टामध्ये, ते ते पण होतं आज सुनावणीला मॅटर, ते आले होते इकडे त्याचे पिटिशनर, तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे मला विथ प्रूफ सांगितल्यात, मला विथ प्रूफ या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतं. शेवटी मी आई आहे बघा, मी आज आई आहे ना म्हणून मी एवढा अकरा महिन्याचा कारावास भोगला, नाही तर मी कारावास भोगला नसता एवढा. मला फक्त ते टॉर्चर केलं जात होतं. आणि बरं ठीक आहे, माझ्या विरोधामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्याला मी खंबीर आहे, अजूनही खंबीर आहे करा सामना करायला. पण आज ज्या पद्धतीनं तिला हे अटकवलं जातं आहे ह्या सगळ्या अशा प्रॉपर्टी याच्यामध्ये, या सगळ्या भानगडीमध्ये, तर तिने या सगळ्या भानगडीमध्ये पडलं नाही पाहिजे. तिने आपली प्रॅक्टिस चांगली करायला पाहिजे आणि चांगलं आयुष्य जगलं पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे, सुखी राहायला पाहिजे, एवढंच मला वाटतं. तर प्लीज मनाली ताई कमाल आहे, मला तुम्हाला माहीत नव्हतं. ॲक्च्युली मला हे नव्हतं माहिती की ते फ फ्लॅट कोणाचं आहे, काय आहे. एवढं फ्लॅट खरेदी केलं एवढं माहीत होतं, पण मी कसं आहे की मी एवढं लक्ष देत नव्हती की कोणाचं आहे काय मला. पण आज जे तो समोरचा व्यक्ती पिटिशनर आज मला कोर्टात भेटला, त्याने मला सर्व ते सगळे पुरावे वगैरे दाखवले मला सगळ्यात. मी बघितल्यानंतर मग मला ते एकदम टेन्शन आलं आणि म्हणून मी ही लाईव्ह घेतलेली आहे. घाल शिव्या सगळ्या माहीत होतं, सगळ्या वायटीला माहीत होतं, सगळ्या वायटीला माहीत होतं, पण मला हे नव्हतं माहिती ते कोणा खरेदी केलंय. मला ठीक आहे केलं असेल कोणाचं खरेदी, पण मला हे नव्हतं माहिती की ते फ्लॅट कोणाचा आहे, कोणाच्या नावावर आहे आणि सगळं काय काय ते सगळं माहिती नव्हतं. ते आज मला त्या पिटिशनरने ते दाखवलं की त्या शाळेच्या बदल्यामध्ये हे फ्लॅट दुसरं कोणाला तरी त्या बिअर बार डान्स बार व्यावसायिकाने दिलेलं आणि ते फ्लॅट हे हिच्या नावावर नावावर केले की नाही केले हे पण अजून मला कन्फर्म माहीत नाही आहे. घेतले की नाही घेतले हे पण मला कन्फर्म नाही माहीत, पण ते फ्लॅटचं कोणाच्या नावावर होतं आणि को जप्ती जे जप्तीची ऑर्डर आहे ना कोर्टाची, जप्तीच्या ऑर्डरमध्ये ते फ्लॅट त्या पिटिशनरने मेन्शन केलेलं आहे आणि ते सगळं मला त्याने दाखवलं, त्याच्यामुळे मला माहीत पडलं. हो स्मिता, मी आता बंद करते लाईव्ह. मला एवढंच म्हणायचं आहे की का कुठल्याही ह्या भामट्या लोकांच्या भानगडीमध्ये पडून ऑलरेडी आधी आयुष्य बरबाद करून घेतलेलं आहे, अजून जास्त बरबाद करून घेऊ नये एवढीच एक आईची एक म्हणजे बोलतात ना, आईची एक इच्छा आहे. इच्छा तर काय माझ्या काय इच्छा माझी फक्त काय अठ्ठावीस वर्षापर्यंत पूर्ण केल्या, त्याच्यानंतर सगळ्या त्या गोष्टीवर पाणी फिरले, ते ते जाऊ दे, पण फक्त त्याच्या पुढे तरी कुठली गोष्ट असं करू नये एवढीच एक एवढंच मला असं वाटतं. तर ठीक आहे, चला बाय. मी थोडं वेळ.